विश्वानंद आपल्याला आमच्या घराच्या शेजारच्या वनस्पतीची ओळख करून देतोय.
तुळस,
तुळस, उंबर, देशी केळी, कढीपत्ता हे आणि हे
उंबर, देशी केळी, कढीपत्ता, सूर्यफूल, हे कढीपत्ता,
हे हे कढीपत्ता. हा, हे पपई, हे शेवगा.
पपई, शेवगा,
हा वेल कशाचा आहे?
गुंज,
गुंज. हा गुंजेचा वेल आहे. पांढरी गुंज आहे, पांढरी गुंज आहे ही. ही कर्दळ.
करगळ,
हा, चला पुढे.
देशी आंबा,
देशी आंबा. हा, ही कशा झाड आहे विशू? हे हिरडा.
हिरडा.
हा, पुढे हे काय आहे विशू? हे हे हे
दगडी, दगडी, दगडी पाला,
दगडीपाला, कुटकुटी, मुरवेन्ना. पुढे हे काय आहे?
हे हे
सीताफळ. सीताफळ उकळत नाही रे.
आणि
मुरड शेंग.
मुरड
मुरड शेंग. हे सांग, हे हे काय आहे? हे
हे अग्निमंथ,
अग्निमंथ, बृहद अग्निमंथ. शाबाश, बृहद अग्निमंथ. पुढे पटापटा चला, वेळ होतोय.
वेळ होतोय.
हां, शेंग कशाची आहे?
अरगवद,
अरगवद किंवा बहावा. हो की हे वरती. हां, अरगवद. हे काय खालचं?
खदीर,
खदीर म्हणजेच काताचं झाड. पुढे हे सांग.
अडुळसा, अडुळसा
अडुळसा. हा, अडुळसा किंवा वासा. पुढे फास्ट चला, वेळ लागेल आपल्याला, पटपट सांगायला पाहिजे. ही कशाची वेल आहे? ही खालची ही शतावरी.
शतावरी,
ही सगळी शतावरी लावलेली आहे. हे
गुलमोहर.
हा, हे काय विशू? हा, पांढरा चापा आहे, पलीकडे लाल चापा आहे. हे खाली गोकर्ण, आवळा.
गोकर्ण, आणि आवळा,
बेस्ट. हा, पुढे
हे अतिबला,
अतिबला, ही अतिबला. परत हे चित्रक आहे की नाही? चित्रक. शाबास. हे काय मोठं झाड बाळा हे?
काश्मीरी,
काश्मीरी किंवा गंभारी. ह्याची फळं गोळा कर विशू राजू, तोपर्यंत आम्ही हे बघतो. हा, हे काय विशू?
सर्पगंधा,
सर्पगंधा. पुढे चला पटपट. खाली काय इकडे? हे दोन रोपटी कशाची आहेत?
गवती चहा.
कशाचं आहे? गवती चहा. हा, हे काय? अर्जुन. अर्जुनाचं झाड आहे. शाबास.